गणपती बाप्पा मोरया. तुमचं सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण पितृपक्षासाठी लागणारा नैवेद्य अगदी पारंपरिक पद्धतीने आणि नियोजनबद्ध पद्धतीने बघणार आहोत. तर इथे अळूची पानं घेतलेली आहेत. आपण सर्वप्रथम अळूवडी बनवणार आहोत. नंतर एका भांड्यामध्ये बेसन पीठ घेतलेलं आहे. आता त्याच्यामध्ये आपण इथे मी वाटण करून घेतलेले आहे. हे वाटण आपण सर्व भाज्यांसाठी वापरणार आहोत. तर त्याच्यामध्ये मी लसूण, आलं, हिरव्या मिरच्या आणि थोडंसं मीठ टाकलेलं आहे. आता ते आपण त्यामध्ये टाकून घेऊया. इथे मी दोन चमचे वाटण टाकलेले आहे. हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. त्यानंतर तीळ, थोडीशी हळद, चवीनुसार मीठ. आता हे चांगले मिक्स करून घेऊया. हे आपल्याला शक्यतो घट्ट मळून घ्यायचे. हे बघा, अशा पद्धतीने पीठ मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण अळूवडी बनवायला सुरुवात करूया. हा स्वयंपाक बनवताना मी काही गोष्टी तुम्हाला किंवा टिप्स तुम्हाला दिलेल्या आहेत, तर ह्या व्हिडिओमध्ये तुम्ही त्या बघू शकता. व्हिडिओ थोडासा मोठा जरी असला तरी तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण बघा. अशा पद्धतीने मी वड्या संपूर्ण करून घेतलेल्या आहेत. आता हे आपण शिजायला ठेवूया. इथे गॅसवरती मी एका भांड्यामध्ये वडे शिजायला ठेवलेले आहेत. साधारण हे पंधरा ते वीस मिनटं आपल्याला लागतील वडे शिजण्यासाठी. तोपर्यंत आपण बाकीची तयारी करून घेऊया. इथे मी सर्व भाज्या छान चिरून घेतलेल्या आहेत. आता ह्या भाज्या आपण बनवायला सुरुवात करूया. इथे गॅसवरती एक पॅन ठेवलेला आहे, त्यामध्ये आता तेल टाकून घेऊया. तेल तापल्यानंतर मोहरी टाकून नंतर जिरे टाकायचे. नंतर आपण जे वाटण करून घेतलेले आहे ते एक चम्मच त्यात टाकून घ्यायचे. हे वाटण तुम्ही तुमच्या आवडीनुसार, तुम्हाला तिखट कमी जास्त लागेल तसं तुम्ही वापरू शकता. नंतर हळद टाकून घ्यायची, चवीनुसार मीठ. आता हे थोडंसं आपण तेलामध्ये परतून घ्यायचे, कारण आपण जे वाटण हिरव्या मिरचीचं करून घेतलेलं आहे त्याचा उग्रपणा जरा कमी होतो तेलामध्ये परतून घेतल्यामुळे. त्यानंतर इथे प्लेटमध्ये मी कोथिंबीर बरीच अशी चिरून घेतलेली आहे स्वच्छ धुवून. आता ही सर्व आपण भाज्यांना वापरणार आहोत. ही कोथिंबीर थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया.
त्यानंतर जी भेंडी चिरून घेतलेली आहे त्यात आपण टाकून घेऊया. ती दोन मिनटं परतून आपल्याला साधारण पाच मिनटं भेंडी शिजून घ्यायची. ही भेंडी आपल्याला जास्त शिजून नाही घ्यायची. हे बघा, पाच मिनिटांनंतर आपली भी भेंडी छान शिजून झालेली आहे. भेंडीचा कलरही खूप छान आलेला आहे. त्यानंतर इथे मी गवार आणि लाल माठ छान स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आपण आता हा कुकरला तीन शिट्ट्या करून घेऊया, कारण की गवार आणि लाल माठ थोडंसं कडक असल्यामुळे जरा थोडंसं शिजायला जरा टाईम लागतो, म्हणून आपण हे कुकरला शिजून घेऊया. त्यानंतर आता आपण ही भेंडी झालेली आहे, आपण ही भेंडी काढून घेऊया. त्यानंतर इथे मी मेथी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. त्याच पॅनमध्ये थोडंसं तेल टाकून त्यामध्ये जिरे टाकायचे. त्यानंतर जे वाटण करून घेतलेले आहे ते एक चमचा, चवीनुसार मीठ, हे परतून घ्यायचं. त्यानंतर आपण जी मेथी धुवून घेतलेली आहे ते आपण आता त्यात टाकून घेऊया. व्यवस्थित मिक्स करून छान ही तेलामध्ये परतून घ्यायची. आता ह्या भाजीला आपल्याला सात ते आठ मिनटं लागणार शिजायला. आता ही ते आळूची वडी बनवून आपण जे घेतलेली होती, थोडंसं पीठ राहिलेलं होतं, आपण आता त्यामध्येच पीठ अजून थोडंसं मळून घेऊया भजींसाठी. मी ते बेसन पीठ घेतलेलं आहे थोडंसं. त्यानंतर हे वाटण थोडंसं एक चमचा, चवीनुसार मीठ, हळद, त्यानंतर कोथिंबीर, हे आता मळून घेऊया आपण. त्यानंतर इथे मी रात्री चण्याची डाळ आणि उडीद डाळ थोडीशी भिजायला घातली होती. आता ही छान पाण्यामध्ये आपण स्वच्छ धुवून चाळणीमध्ये काढून ठेवलेली आहे. आता ही आपण मिक्सरमध्ये अशी दरदरी जरा बारीक करून घ्यायची. त्यामध्ये थोडंसं ओवा, नंतर जिरे, हे बघा अशा पद्धतीने मी दरदरीत वाटून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये थोडीशी हळद, नंतर चवीनुसार मीठ, कोथिंबीर आणि थोडंसं सोडा आपल्याला टाकायचं आहे. ह्याचे आपण डाळवडे बनवणार आहोत. त्यानंतर थोडंसं मी इथे गव्हाचं पीठ घेतलेलं. गव्हाचं पीठ टाकल्यामुळे हे वडे खूप खुसखुशीत आणि छान फुगतात. हे बघा, अशा पद्धतीने मिक्स करून घेतलेलं आहे. तोपर्यंत आपली भाजी शिजून झालेली आहे. आपण आता भाजी काढून घेऊया. त्यानंतर इथं कारले मी स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता आपण त्याच भांड्यामध्ये तेल टाकून घेऊया. त्याच्यामध्ये मोहरी, नंतर जिरे, त्यानंतर लाल तिखट, सॉरी आपण जे वाटण वाटून घेतलेलं आहे ते थोडंसं टाकलेलं आहे. नंतर हळद, चवीनुसार मीठ. हे छान तेलामध्ये परतून घेतल्यानंतर आपण जे कारलं धुवून घेतलं होतं ते आता ते टाकून घेऊया. हे तेलामध्ये दोन मिनटं परतल्यानंतर आपण झाकण लावून साधारण हे पाच ते सहा मिनटं शिजून घेऊया. आपली पाच ते सहा मिनटं झालेली आहेत. कारलं पण छान शिजलं गेलेलं आहे. आता हे आपण काढून घेऊया. त्यानंतर त्याच पॅनमध्ये आपण मी टिश्यू पेपरनी छान तो पुसून घेतलेला आहे. सारखा सारखा तुम्हाला ते भांडं धुवायची पण गरज नाही. आता त्यामध्ये तेल टाकून घेऊया. नंतर जिरे, त्यानंतर जे वाटण वाटून घेतलेलं आहे ते एक चमचा टाकून घेऊया. कोथिंबीर, चवीनुसार मीठ, त्यानंतर हळद. तेलात चांगलं परतून घ्यायचं.
त्यानंतर जो लाल भोपळा मी धुवून ठेवलेला तो आपण आता त्यात टाकून घेऊया. तो छान परतून घ्यायचा त्याच्यामध्ये. आता ह्याच्यावरती झाकण ठेवू आपण. सात ते आठ मिनटं आपण छान वाफ घेऊया. हे बघा, आपला भोपळा छान शिजून झालेला आहे. तर आता आपण काढून घेऊया. मस्त भोपळ्याला कलरही खूप सुंदर आलेला आहे. त्यानंतर आपण जी गवार शिजून घेतलेली आहे आपण आता ती गवार करून घेऊया. त्या पॅनमध्ये थोडंसं तेल टाकून मोहरी, जिरे, त्यानंतर वाटण, चवीनुसार मीठ, नंतर कोथिंबीर थोडीशी, हळद, हे परतून घेऊया. त्यानंतर जी आपण गवार शिजून घेतलेली आहे ती आपल्याला साधारण दोन तीन मिनटंच फक्त परतून घ्यायची, कारण की आपण ऑलरेडी ती शिजून घेतलेली आहे. फक्त व्यवस्थित मसाला सगळीकडे लागला पाहिजे म्हणून दोन तीन मिनटं परतून घ्यायची. हे बघ, आपली गवार पण छान मस्त झालेली आहे एकदम. आता ही आपण काढून घेऊया. त्यानंतर त्याच भांड्यामध्ये थोडंसं तेल टाकून घेऊया. नंतर मोहरी, जिरे, एक चमचा वाटण, चवीनुसार मीठ, कोथिंबीर, थोडीशी हळद, आता आपण जे लाल माठ शिजून घेतलेला आहे तोही आता छान दोन तीन मिनटं परतून घेऊया.
आपला माठ रेडी झालेला आहे. हे बघा, अशा पद्धतीने आपल्या सर्व भाज्या बनवून झालेल्या आहेत. एका ताटामध्ये सर्व काढून घेतलेले आहेत मी. त्यानंतर आपण आता दुसरी तयारी करून इथे एका भांड्यामध्ये साधारण एक ग्लासभर पाणी मी गरम करायला ठेवलेलं आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये दोन ग्लास साधारण दूध टाकून घेतलेलं आहे. आता हे छान गरम करून घेऊया. दूध गरम होईपर्यंत आपण खिरीची बाकीची तयारी करून घेऊया. इथे ही साधारण ओला नारळ अर्धी वाटी असेल तर ही छान कापून घेतलेला आहे. आता हा मिक्सरमध्ये आपण थोडंसं पाणी घालून वाटून घेऊया. हे बघा, अशा पद्धतीने मी छान बारीक वाटून घेतलेला आहे. आपल्या दुधालाही छान उकळी आलेली आहे. आता इथे मी तांदूळ साधारण अर्धी वाटी मी स्वच्छ धुवून तो भाजून मिक्सरवरती दरदरीत असा बारीक करून घेतलेला आहे. तो आता आपण टाकून घेऊया त्यामध्ये. तांदूळ टाकल्यानंतर ती खीर आपल्या सतत हलवत राहायची, म्हणजे ती खाली लागणार नाही. त्यानंतर जे आपण नारळ मिक्सरमध्ये वाटून घेतलेला आहे तो टाकून घेऊया. इथे मी ड्रायफ्रूटचे थोडीशी दरदरीत अशी पावडर करून घेतलेली आहे. त्यानंतर वेलची, जायफळ, साखर घालून मी बारीक केलेली आहे, ते आता आपण ते टाकून घेऊया. ड्रायफ्रूट जे बारीक करून घेतले हे ड्रायफ्रूट्स तुमच्या आवडीनुसार तुम्ही घालू शकता. हे छान मिक्स करून घ्यायचे. थोडंसं किंचित आपल्याला मीठ टाकायचे त्याच्यामध्ये. कधीही गोडाचा पदार्थ बनवताना किंचित थोडंसं मीठ टाकायचं, म्हणजे त्या पदार्थाला खूप छान चव येते. त्यानंतर तूप टाकूया. माझी आजी नेहमी सांगायची, कोणताही गोड पदार्थ असला का त्यात थोडीशी किंचित मीठ टाकून तो पदार्थ खूप छान लागतो. हे बघा, आपल्या खिरीला उकळी आलेली आहे. आता आपण त्यामध्ये साखर टाकूया. इथे मी साधारण पाऊण वाटी साखर घेतलेली आहे. हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार, तुम्हाला गोड कमी जास्त जसं हवे तसं तुम्ही टाकू शकता.
मस्त आपली खीर तयार झालेली आहे. त्यानंतर आपण आता कढीची तयारी करूया. येथे वाटीमध्ये दही घेतलेलं आहे, कढीपत्ता. आपण आता ते दही टाकलेलं आहे, त्यामध्ये आता बारीक करून घेऊया. थोडीशी हळद टाकायची. हे बघा, अशा पद्धतीने मी मिक्सरला फिरून घेतलेलं आहे. मिक्सरमध्ये हे दही आणि बेसन पीठ बारीक केल्यामुळे कढी खूप छान चवदार आणि प्लेन कढी बनते. आता इथे पॅनमध्ये थोडंसं तेल टाकून मोहरी, जिरे, थोडंसं हिंग, कढीपत्ता, त्यानंतर थोडंसं वाटण आपण जे करून घेतलेलं आहे थोडंसं टाकून घेऊया. त्यानंतर आपण जे मिक्सरमध्ये दही बेसन पीठ घालून बारीक केलेलं ते आता ते टाकून घेऊया. त्यानंतर चवीनुसार मीठ. कढी शक्यतो पातळच छान लागते. हे बघा, अशा पद्धतीने मी छान कढी बनवून घेतलेली आहे. आपली कढी झालेली आहे. उकळी यायला लागली की गॅस बंद करायचा. आपली कढी बनवून झालेली आहे. त्यानंतर आता इकडे गॅसवरती मी कढई तापायला ठेवलेली आहे. त्यामध्ये तेल टाकून घेतलेलं आहे. आता इथे आपण तळण करून घेऊया. थोडीशी कुरडई टाकून मी तेल छान तापले की नाही ते बघितलं. कधी पण हे तुम्ही तळण तळताना कधी पण कुरडई अगोदर तळायची. हे बघा, आपली कुरडई पण छान फुललेली आहे. आता ती काढून घेऊया. त्यानंतर पापडी तळून घेऊया. पापडी छान फुलून मोठी झालेली आहे, काढून घेऊया आता. अशा पद्धतीने मी कुरडई पापडी तळून ठेवलेली आहे. आता ही कुरडई पापडी थंड झाली की एखाद्या स्टीलच्या डब्यामध्ये पॅक बंद अशी झाकण लावून ठेवून द्यायची, म्हणजे ती सादळत नाही. त्यानंतर इथे आपण जे डाळ वाटून घेतलेले आहे, आपण आता त्या डाळीचे वडे करायला घेऊया. थोडासा गोळा घेऊन आपण थोडंसं पाणी लावून तो हातावरती असा शक्यतो चपटेच वडे करायचे.
हे वडे बनवण्याची पद्धत प्रत्येकाची वेगवेगळी आहे. असे वडे माझी आजी बनवायची, मी त्या पद्धतीनेच पद्धतीनेच बनवलेले आहेत. हे वडे तुम्हीही असे करून बघा, खूप चविष्ट लागतात. हे बघा, आपले वडे तळून झाले आहेत, मस्त फुगलेले आहेत. आपण थोडंसं ते गव्हाचं पीठ टाकल्यामुळे त्याला खूप छान असे टेक्स्चर पण खूप छान येतं. त्यानंतर वडे फुगतात. आता इथे आपण अळूची वडी तळून घेऊया. हे बघा, अशा पद्धतीने आपला सर्व पितरांचा स्वयंपाक रेडी झालेला आहे. अशा पद्धतीने तुम्हीही करून बघा. आवडल्यास माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.